श्री स्वामी समर्थ. हे 3 मंत्र नक्की ऐका. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. दुसरा मंत्र आहे ओम नमः भगवते वासुदेवाय कृष्णाय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तिसरा मंत्र आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या मंत्राचा सतत जप करावा. चालता फिरता, उठता बसता, कोणत्याही क्षणी या मंत्राचा जप करत राहिल्याने व्यक्ती कृष्णाशी जुळलेला राहतो. याने भक्त मोक्ष प्राप्तीच्या मार्गावर चालायला लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.